Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची मराठी सेंटेन्सेस बोलत असतो ती इंग्रजीमध्ये कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, तू माझा अपमान केलास. बघा आता हे जे सेंटेन्स आहे ते सेंटेन्स आधी कोणत्या काळातलं आहे ते ओळखायचं. आता इथे बघा क्रियापद बघायचं. क्रियापद काय आहे? अपमान केला म्हणजे अपमान करून झालेला आहे, अपमान केला म्हणजेच भूतकाळात, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे तर ते सिम्पल पास्ट टेन्स म्हणजेच साध्या भूतकाळातलं हे वाक्य आहे. मग आता साधा भूतकाळ जो असतो त्याचं स्ट्रक्चर कसं असते त्याआधी आता आपण इथे लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? कर्ता. त्यानंतर भूतकाळामध्ये आपण कर्त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप हे वापरत असतो, त्यालाच आपण व्ही टू फॉर्म असं म्हणतो. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच मराठीत आपण त्याला म्हणत असतो कर्म. तर अशा प्रकारे ह्या मराठी सेंटेन्सचे ट्रान्सलेशन करताना स्ट्रक्चर असणार आहे. आता इथे बघा, मग सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो तो आधी घ्यायचा. मग तूसाठी आपण वापरतो यू. त्यानंतर मग घ्यायचं आहे क्रियापदाचे दुसरे रूप. त्यासाठी आपण आधी यातलं क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? अपमान केला म्हणजे अपमान करणे मूळ क्रियापद. मग अपमान करणे त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? इन्सल्ट. इन्सल्ट म्हणजेच अपमान करणे. मग आता आपल्याला काय घ्यायचं आहे? त्याचं दुसरं रूप घ्यायचं आहे, म्हणजेच ते येणार आहे इन्सल्टेड. अपमान केला म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? इन्सल्टेड. You insulted. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण मराठीत कर्म म्हणतो. मग अपमान केला, मग कोणाचा अपमान केला? माझा. मग माझ्यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? मी हा शब्द आपण वापरत असतो. You insulted मी म्हणजेच काय? तू माझा अपमान केला. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये तयार होणार आहे. अगदी स्ट्रक्चर लक्षात असलं, कोणत्या काळात कोणत्या प्रकारचं स्ट्रक्चर असते, रचना असते ते जर लक्षात असलं तर तुम्ही कोणत्याही काळातलं मराठी सेंटेन्स हे इंग्रजीमध्ये सहजरित्या अगदी सोप्या पद्धतीने ट्रान्सलेट करू शकता. तू माझा अपमान केलास म्हणजेच you insulted मी. आता पुढचं सेंटेन्स बघा, त्यालाच अनुसरून आहे, मी तुला क्षमा करू शकत नाही. बघा आता मी तुला क्षमा करू शकत नाही. आता पहिल्यांदा तर यातलं क्रियापद आहे नाही, म्हणजेच अर्थातच हे कोणतं सेंटेन्स आहे? निगेटिव्ह, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे. मग आता काळ कोणता आहे? नाही, आहे किंवा नाही, म्हणजेच हा कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे. आणि हे बघा इथे आता वर्तमान काळ जरी असला तरी इथे जे क्रियापद आहे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला जे वापरायचं आहे त्यासाठी शकत नाही, मग शकणे किंवा पॉसिबिलिटी सॉरी ॲबिलिटी जर आपल्याला दाखवायची असली तर अशा वेळेस आपण शकणे त्यासाठी कॅन हा शब्द वापरत असतो. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते आपण कॅनचा उपयोग करून तयार करणार आहोत. मग आता याचं स्ट्रक्चर कसणार कसं असणार आहे ते सर्वात आधी आपण बघून घेऊ. तर इथे सुद्धा सर्वात आधी आपण सब्जेक्ट म्हणजेच काय घेणार आहोत, कर्ता. त्यानंतर आपण इथे शकत नाही म्हणून आपण इथे शकतसाठी कॅन हे वापरणार आहोत आणि नकारार्थी आहे म्हणून इथे आपण नॉटचा वापर करणार आहोत, म्हणजेच कॅनॉट म्हणजे शकत नाही या अर्थाने. त्यानंतर आपण घेणार आहोत V one form. V one form हे तुम्हाला आता माहितीच झालेलं आहे. V one V one form म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. आणि त्यानंतर आपण सर्वात शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. तर अशा प्रकारे या वाक्याची रचना इंग्रजीत असणार आहे. मग सब्जेक्ट कोणता आहे, कर्ता कोणता आहे, मी. मग मीसाठी आपण आय हा शब्द वापरत असतो इंग्रजीत, आय. त्यानंतर शकत नाही यासाठी आपण घेणार आहोत कॅनॉट. I cannot, मी शकत नाही. मग आता क्रियापद बघायचं. क्रियापद काय आहे, त्याचा आपल्याला पहिला फॉर्म, पहिलं रूप घ्यायचं आहे. क्षमा करणे हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि हे मुख्य क्रियापद आहे क्षमा करू म्हणजे क्षमा करणे. मग क्षमा करणे त्यासाठी आपण फॉरगिव्ह हा शब्द वापरत असतो, तो व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे आपल्याला, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, फॉरगिव्ह. हे मेन वर्ब आहे म्हणजे मुख्य क्रियापद आहे, त्याचा आपण व्ही वन फॉर्म घेतलेला आहे, सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण इथे वापरलेला आहे. I cannot forgive आणि ऑब्जेक्ट काय आहे, कोणाला क्षमा करू शकत नाही तर तुला. मग त्यासाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीमध्ये, यू. बघा आता I cannot forgive you, मी तुला क्षमा करू शकत नाही. बघा प्रत्येक शब्दासाठी, मराठी शब्दासाठी इथे इंग्रजी शब्द असणं गरजेचं आहे. I cannot forgive you म्हणजेच मी तुला क्षमा करू शकत नाही अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, तुम्ही मला इंग्रजी व्याकरण शिकवाल का? बघा आता हे जे हा जो प्रश्न आहे तो आधी मग बघायचा कोणत्या काळातला आहे. शिकवाल का म्हणजेच फ्युचरमध्ये, फ्युचर टेन्स आहे. शिकवाल का, कराल का, खाल का, पियाल प्याल का किंवा जाईल का, अशा प्रकारे जेव्हा क्रियापदं दिलेले असतात तेव्हा तो भविष्यकाळ असतो. म्हणजे शिकवाल का म्हणजेच हा आहे भविष्यकाळ, म्हणजेच हा भविष्यकाळातील प्रश्न आहे. आणि कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे याचं उत्तर कसं येणार आहे, तुम्ही मला इंग्रजी व्याकरण शिकवाल का? हो मी शिकवेल किंवा नाही मी शिकवणार नाही किंवा मी शिकवू शकत नाही, म्हणजे हो किंवा नाही अशा स्वरूपात या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. म्हणजेच हा प्रश्न आहे येस नो टाईप क्वेश्चन. अशा प्रकारचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, yes no type question. Special व्हिडिओसुद्धा मी यावर तयार केलेला आहे. तर आता इथे बघा, जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न असतात येस नो टाईप क्वेश्चन म्हणजे हो नाही स्वरूपाचे प्रश्न, तेव्हा आपण त्याची सुरुवात ही क्रियापदाने, सहाय्यकारी क्रियापदाने करत असतो. मग आता हा भविष्यकाळातला प्रश्न आहे म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद कोणत्या काळातलं वापरणार आहोत, भविष्यकाळातलं. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, विलने. आधी आपण आता स्ट्रक्चर लिहून घेऊ. म्हणजे सर्वात आधी आपण काय घेणार आहोत हा प्रश्न तयार करताना, विल. त्यानंतर त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता असं त्याला आपण म्हणत असतो. त्यानंतर घ्यायचं असते V one form. V one form म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. आणि त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आणि त्यानंतर शेवटी द्यायचं असते क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे या प्रश्नाचं मग स्ट्रक्चर, रचना असणार आहे. आता बघा, सर्वात आधी तर आपण सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत विल. नंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तुम्ही, तू किंवा तुम्ही, अनेक एकवचन आणि अनेक वचन. त्यासाठी आपण काय वापरत असतो? यूच वापरत असतो, will you. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप, मग आधी क्रियापद बघायचं. क्रियापद कोणते आहे? शिकवाल, म्हणजेच मूळ रूप काय आहे? शिकवणे. मग शिकवण्यासाठी आपण टीच हा शब्द वापरतो. टीच म्हणजेच काय? शिकवणे. मग ते आपल्याला व्ही वन फॉर्ममध्ये म्हणजे पहिल्याच रूपात घ्यायचं आहे. म्हणजेच इथे काय येणार आहे? Will you teach आणि ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. आता कोणाला शिकवाल का? तर मला. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? मलासाठी मी. मी हा शब्द आपण वापरत असतो. Will you teach me आणि ऑब्जेक्ट नंतर राहिलेले हे इंग्रजी व्याकरण, म्हणजेच त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? Will you teach me English. आणि ग्रामरसाठी, सॉरी व्याकरणासाठी ग्रामर हा शब्द आपण वापरत असतो, तो इथे घ्यायचा ग्रामर. शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. तुम्ही मला इंग्रजी व्याकरण शिकवाल का? Will you teach me English grammar. किंवा इथे इंग्रजीऐवजी गणित असेल, गणित शिकवाल का, गणित विषय शिकवाल का? मग तसं इथे मॅथ असा बदल तुम्हाला करावा लागेल. Will you teach me English grammar. अशा प्रकारे मग हे जो प्रश्न आहे मराठीतला तो इंग्रजीमध्ये इथे रचनेनुसार ट्रान्सलेट झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, मला टॉवेल दे. हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला, सॉरी हा हे जे वाक्य आहे ते आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो की मला टॉवेल दे किंवा मला पाणी दे, मला चहा दे, मला पुस्तक दे, अशा प्रकारचे जे वाक्य आहे ते आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. तर हे जे वाक्य आहे ते इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजेच आज्ञार्थी वाक्य आहे. म्हणजेच एक प्रकारे आपण काहीतरी आज्ञा देत असतो किंवा विनंती करत असतो. अशा प्रकारच्या सेंटेन्समध्ये, इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये विनंती करत असतो, ऑर्डर देत असतो अशा प्रकारे. तर त्याच प्रकारे हे एक वाक्य आहे की मला टॉवेल दे. तर आता हे जे वाक्य आहे ते जेव्हा इंग्रजीत आपण ट्रान्सलेट करतो तेव्हा याची सुरुवात कशाने होत असते? व्हर्ब म्हणजेच क्रियापदाने होत असते. म्हणजेच आपण अशा प्रकारचे वाक्य जेव्हा बनवतो तेव्हा क्रियापदाचे पहिले रूप आपण घेत असतो, म्हणजेच व्ही वन फॉर्म आपण घेत असतो. त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट.
म्हणजेच कर्म. हे माहितीच आहे तुम्हाला, ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. आता बघा, इथे व्ही वन फॉर्म म्हणजेच क्रियापद. क्रियापद बघायचं आधी. क्रियापद कोणतं आहे? दे. मग देणे, त्यासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीमध्ये? गिव हा शब्द वापरतो. मग आता इथे दिलेलं आहे मला दे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? गिव मी. बघा, सुरुवात कशाने झाली आहे? क्रियापदाने. त्याचं व्ही वन फॉर्म आपण इथे घेतलेला आहे, गिव मी. आणि ऑब्जेक्ट मला दे, काय दे? तर टॉवेल दे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? गिव मी अ टॉवेल. अशा प्रकारे आपण इथे हे इम्परेटिव्ह सेंटेन्स, आज्ञार्थी वाक्य तयार केलेलं आहे. मला टॉवेल दे, गिव मी ए टॉवेल. किंवा इथे गिव मी ए बुक, मला पुस्तक दे असते तर मग give me a book. Give me a glass of water म्हणजे मला एक ग्लास पाणी दे. Give me a cup of tea, मला एक कप चहा दे. अशा प्रकारे तुम्ही इथे बदल करून टॉवेलऐवजी इथे वेगवेगळे शब्द तुम्ही वापरू शकतात आणि अशा प्रकारे तुम्ही मग हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतात. आता नेक्स्ट बघा, लास्ट, मी माझ्या मित्राची वाट पाहत आहे. बघा, आता हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे ते आधी बघायचं. शेवटचा शब्द क्रियापद बघायचा मराठीतला कोणता आहे? आहे. आहे म्हणजेच वर्तमान काळ. आणि आता पाहत आहे किंवा पाहत, आता आहे म्हटलं म्हणजे वर्तमान काळ आणि पाहत आहे म्हणजेच पाहणे, वाट पाहण्याची क्रिया ही सुरू आहे. आपण उभे असलो आणि आपण असं सांगतो एखाद्याला, मी माझ्या मित्राची वाट पाहत आहे, म्हणजेच क्रिया चालू आहे वाट पाहण्याची, म्हणजेच हा कोणता काळ आहे? चालू वर्तमान काळ. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Present continuous tense. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असते ते आधी आपण लिहून घेऊ. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळातलं. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट, त्यालाच काय म्हणतात? कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातलं. ते कोणकोणते आहेत? एम किंवा इज किंवा आर, हे सहाय्यकारी क्रियापद आहेत. आता हे जे सहाय्यकारी क्रियापद आहेत ते आपल्याला हे कर्त्यानुसार वापरायचे असतात. मग आता ते घेतल्यानंतर आता इथे चालू काळ असला म्हणजेच क्रियापदाचे आपण कोणते रूप वापरत असतो? चालू मग वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, त्यामध्ये क्रियापदाचे I N G form असलेले रूप हे वापरायचे असते, हे लक्षात ठेवायचं. चालू काळामध्ये कोणताही असो, तिघी तिघी काळांपैकी कोणताही चालू काळ असला म्हणजे क्रियापदाचे I N G form असलेले रूप वापरायचे. त्यानंतर आपण घेत असतो सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं जे स्ट्रक्चर आहे ते इंग्रजीमध्ये येणार आहे. आता या स्ट्रक्चरनुसार हे ट्रान्सलेशन करायचं. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण आय वापरतो. मग आय नंतर आपण काय वापरतो नेहमी वर्तमान काळामध्ये? एमच वापरतो, I am. आपण असं कधी म्हणत नाही I is किंवा I R नाही म्हणत, म्हणजेच I am. I नंतर नेहमी वर्तमान काळात एम, I am. त्यानंतर क्रियापदाचे I N G रूप वापरायचे आहे, म्हणजेच आधी आपल्याला क्रियापद बघावं लागेल. क्रियापद कोणतं आहे? वाट पाहत, म्हणजेच मूळ क्रियापद वाट पाहणे. वाट पाहणे म्हणजेच वेट हा शब्द आपण त्यासाठी वापरतो. त्याचा I N G form काय आहे?
Waiting, I M W A I T I N G, I am waiting, मी वाट पाहत आहे. मग कोणाची वाट पाहत आहे? माझ्या मित्राची. म्हणजेच हे काय झालं? ऑब्जेक्ट, त्यालाच आपण कर्म असे म्हणतो. मग माझ्या मित्राची, माझ्या मित्राची असं इथं दिलेलं आहे म्हणून किंवा माझ्या मित्राकरता म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? For my friend. बघा, माझ्या मित्राची आहे म्हणून आपण इथे फॉर my friend असं घेतलेलं आहे. I am waiting for my friend. मी माझ्या मित्राची वाट पाहत आहे किंवा मित्राच्या ऐवजी इथे कोण, मी माझ्या भावाची वाट पाहत आहे, मी माझ्या बहिणीची वाट पाहत आहे असं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच इथे फ्रेंडऐवजी सिस्टर, ब्रदर, फादर, मदर इथे तुम्ही चेंज करू शकता. तर अशा प्रकारे मग स्ट्रक्चरनुसार इथे सेंटेन्स तयार झालेला आहे, I am waiting for my friend. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण जे दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये, मराठी वाक्ये बोलत असतो, त्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.